आज मला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी सरसच्या उद्घाटनाला मी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे महालक्ष्मी सरस हा एक अशा प्रकारचा बाजार आहे की ज्या ठिकाणी राज्यभरातल्या आमच्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले जे विविध वस्तू आहेत, पदार्थ आहेत, या सगळ्या गोष्टींकरता ही बाजारपेठ या ठिकाणी आपण तयार करतो. ज्या पद्धतीनं आमच्या महिला आज काम करतायत, तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी सक्षमतेनं आमच्या महिला या आपल्या कर्तृत्वानं पुरुषांनाही मागे टाकतील आणि समाजाची, देशाची आणि राज्याची ही सगळी धुरा आमच्या महिला सांभाळतील. पंडित दीनदयालजी उपाध्याय हे केवळ वर्षातनं 2 वेळा आपलं धोतर नवीन विकत घ्यायचे. आज ग्लोबल वॉर्मिंग नंतर जो विचार आपण मांडतोय की कन्झम्पशन हे मॉडरेट केलं पाहिजे, तो विचार प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये मांडणारे आणि अंगीकारणारे अशा प्रकारचे दीनदयालजी होते.